अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास दिंडोरी प्रणित नदीवेस नाका इचलकरंजी यांच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सोमवार दिनांक नऊ डिसेंबर ते सोमवार सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. सद्गुरू परमपूज्य अण्णासाहेब मोरेदादा यांनी पूर्ण पूर्ण आयुष्याचा प्रत्येक क्षण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे मूळ तत्व सर्वसामान्यांना अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगण्यात व्यतीत केला आहे. बालसंस्कार व युवा प्रबोधन अठरा ग्रामी सूत्री ग्राम अभियानाद्वारे मानव घडवणे, सन्मार्गाला लावणे आणि राष्ट्राचा विकास साधणे याप्रमाणे कार्य सुरू आहे. सप्ताह कालावधीत श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रहर सेवा, अखंड वीणावादन, जप, श्री स्वामी चरित्र वाचन अखंडपणे सुरू असणार आहे. श्री गणेश याग, गीताई याग, स्वामी याग, चंडी याग, रुद्रयाग, मल्हारी यागासह विविध यज्ञ संपन्न होतील. सामूहिक श्री गुरुचरित्र पारायण करण्याची संधी प्राप्त होणार आहे. सामूहिक श्री स्वामीचरित्र सारामृत व श्री दुर्गा सप्तशती पाठ, औदुंबर प्रदक्षिणा सप्ताह या दरम्यान बालसंस्कार, प्रश्नोत्तर मार्गदर्शन, विवाह संस्कार, कृषी, पर्यावरण, प्रकृती, स्वयंरोजगारसह विविध विभागांचं प्रदर्शन, श्री जनकल्याण योजना स्टॉल, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भाविकांना, नागरिकांना, स्वामी भक्तांना याचा लाभ होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.